नमस्कार, मी नेत्रा वैद्य. आपण बोलत आहोत आपल्या लाडक्या चॅनल माय मराठीवर. सध्या आपण चॅनलवर manache shlok आणि त्यावरील एक एक गोष्ट बघत आहोत. खरोखर समर्थ रामदासांनी मनाच्या श्लोकातून मन घडवण्याचं काम केलं आहे. चला तर मग मन घडवूया. मनाचा श्लोक 31. महासंकटी सोडिले देवजेणे, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जया ते स्मरे शैलजा शूळपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. सर्व देवांवर जेव्हा संकट आले तेव्हा भगवान रामचंद्रांनी त्यांना त्यातून सोडवले. अशा या रामचंद्रांचे स्मरण, नामस्मरण शैलजा म्हणजे पार्वती आणि शूलपाणी म्हणजे शंकर हे दोघेही करतात. कारण हा राम आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाही, असंच समर्थ रामदास या श्लोकात सांगतात. गोष्ट आहे अहंकारी रावणाची. कोण होता हा रावण? ब्रह्मदेवाने जे सप्तर्षी कल्पलेले आहेत त्या सप्तर्षींमध्ये पुलस्त्य नावाचे जे एक ऋषी होते, त्या पुलस्त्य ऋषींचा विश्रवा नावाचा एक पुत्र होता. या विश्रवाच्या दोन राण्या, त्यातल्या पहिल्या राणीपासून कुबेराचा जन्म झाला आणि दुसरी राणी जी दैत्यकुळातली होती कैकसी, त्या कैकसीचे रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण ही तीन मुले. रावण अचाट पराक्रमी आणि शक्तिशाली होता. त्याचा पराक्रम खरोखर अफाट होता. त्याने सर्व जग जिंकले होते असं म्हणायला हरकत नाही. पराक्रमाबरोबरच आणि शक्तीबरोबरच रावण भक्तीसुद्धा करत होता. रावणाची भक्ती शिवशंकरांवर होती. अत्यंत गाढ अशी भक्ती होती. नियमाने तो शिवशंकरांची भक्ती करत असे. खरोखर अशीच भक्ती करता करता आणि शक्तीचं सामर्थ्य करता करता रावणाला अहंकार निर्माण झाला आणि त्या अहंकार वाढवला तो त्याच्या आई कैकसीने. रावणाने सर्व देवांना बंदिवासात टाकले. समर्थ रामदास याबद्दलची एक कविता सांगतात ती अशा पद्धतीने. समीर लोटितो खडे, वरीण घालितो सडे, मयंक सावली धरी, मळीन पावकू हरी, विधी विधीस धाकतो, सुरेंद्र बाग राखतो, करावयास निग्रहो, भूमंडळाशी निग्रहो, अखंड चाकरी करी, सदा वरुची भादरी, सटी अरंधळी दळी, गणेश गाढवे वळी. असं सर्व देवांना या रावणाने कामाला लावलं होतं. अगदी गणेशाची गाढवे वळण्यापर्यंत पाळी आली होती. अशा पद्धतीने एवढ्यावरच रावण गप्प बसला नाही, तर शिवशंकरांनासुद्धा याने हलवून टाकले. कैलास पर्वत हलवायला सुरुवात केली. त्यावेळेला शिवशंकराने एकदम स्वसामर्थ्याने अंगठा त्या शिवपर्वतावर दाबला, कैलास पर्वतावर दाबला. रावण त्याखाली गाढला जाऊ लागला. त्यावेळेला रावणाने शिवतांडव स्तोत्र म्हटलं आणि त्यातून रावणाची सुटका झाली. एवढं झालं तरी शंकराचं आत्मलिंग रावणाला हवं होतं. ही सगळी परिस्थिती पाहता सर्व देव विष्णूंकडे आले. विष्णूंकडे त्यांनी मागणी मागितली आणि विष्णूंनी शेवटी रामावतार घ्यायचे ठरवले. अयोध्येचा राजा दशरथ आणि राणी कौसल्या यांच्या पोटी रामाने अवतार घेतला. राम लहानाचा मोठा झाला. विश्वामित्रांच्या सांगण्यानुसार त्राटकेचा वध केला, अनेक राक्षसांचा वध केला. नंतर कैकेयीच्या सांगण्यानुसार रामाला वनवास भोगावा लागला आणि या वनवासातच सीतेचं हरण झालं. रावणाने सीतेचं हरण केलं, निमित्त मिळालं आणि नंतर राम संपूर्ण समुद्र लांघून, समुद्र पार करून लंकेत प्रवेश केला. रामेश्वराची आधी स्थापना केली आणि नंतर रामाने समुद्र लांघून लंकेत प्रवेश केला आणि रावणाचा वध केला. अशा पद्धतीने सगळं रामायण तर आपल्याला माहितीच आहे. परंतु या रावणाचा अहंकार वाढल्यामुळे रामाला रावणाचा वध करावा लागला. अहंकारामुळे माणसाची अवस्था कशी होते हेच या गोष्टीतून आपल्याला समजतं. अफाट शक्ती या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की अफाट शक्ती आणि अफाट भक्ती असूनही एका अहंकारामुळे रावणाचा विनाश झाला. परंतु शिवशंकर आणि विष्णू हे दोघेही सगळ्या अधिकाराने मोठे, तरीसुद्धा एकमेकांच्या पूजनाने, नम्रतेने ते दोघेही अजरामर झाले. हेच या गोष्टीतून आपल्याला समजतं. आता यापुढील गोष्ट पुढच्या वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.